आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
अनुसूचित जाती आरक्षणाचं अ ब क ड वर्गीकरणासाठी स्थापित करण्यात आलेली समिती त्वरित बरखास्त करण्यात यावी. प्रशासन आरक्षणाच्या धोरणात एकतर्फी हस्तक्षेप करून समाजासमाजामध्ये विष कालवत असल्याचा आरोप करत आज रिपब्लिकन सेनेच्या वतीनं एल्गार आंदोलन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात हे आंदोलन करण्यात आले. अनुसूचित प्रवर्गातील 59 जातींचं वर्गीकरण करण्याचं षडयंत्र तात्काळ थांबवण्यात यावं व त्यासाठी स्थापन केलेली समिती त्वरित बरखास्त करण्यात यावी. खाजगी क्षेत्रात आरक्षणाचं धोरण महाराष्ट्र सरकारनं जाहीर करावं. बार्टी प्रवेशात विशेष वर्गासाठी ठरवलेलं 5% आरक्षण रद्द करावं. मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठीचा राखीव निधी कुठल्याही भोजनावळावर खर्च करू नये व महात्मा फुले मागासवर्गीय महामंडळ आणि इतर महामंडळाची कर्ज त्वरित माफ करावीत आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. हे आंदोलन रिपब्लिकन सेनेचे राज्य उपाध्यक्ष विजय वाकोडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. यावेळी दादासाहेब शेळके, अर्जुन पंडित, आशिष वाकोडे, सुधीर साळवे, राहुल घनसावंत, विश्वजित वाघमारे, निलेश डुमने, राहुल वहिवाळा यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी जिल्हा पोलीस दलानं सरत्या वर्षामध्ये गुन्हे तपासात उत्कृष्ट कामगिरी केली असून 2022च्या तुलनेत 2023मधील गुन्ह्याच्या प्रमाणात जवळपास निम्म्यानं घट झाली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक रागसुधा आर यांनी आज पत्रपरिषदेत दिली. स्ट्रीट क्राईम म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खून आणि जबरी चोरीच्या गुन्ह्यात जवळपास 50% घट झाली आहे. गतवर्षी खुनाचे 48 गुन्हे दाखल झाले होते. यावर्षी हे प्रमाण 26 म्हणजेच 50% कमी झाले आहे. खुनाचा प्रयत्न 10% कमी प्रमाण, जबरी चोरीचे गुन्हे निम्म्यानं घटलेत. याचं संपूर्ण श्रेय जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकारी व कर्मचाऱ्यांना जातं. स्थानिक गुन्हे शाखा व सर्व पोलीस ठाण्यांनी घेतलेल्या मेहनतीमुळं अनेक महत्त्वाचे गुन्हे उघड करण्यात यश मिळाले. जिल्ह्यात यावर्षी दुचाकी चोरीचे 62 गुन्हे नोंद असून तडीपारीचे 10 प्रस्ताव पाठवले आहेत. त्यातील 2 मंजूर देखील झाले आहेत. 46 दारू विक्रेत्यांवर कारवाईचे प्रस्ताव पाठवले असून दारूबंदी कायद्याअंतर्गत 1304 केसेस दाखल करण्यात आलेल्या आहेत. यात 78 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसंच जुगाराच्या 580 केसेस दाखल करून 1 कोटीपेक्षा अधिक मुद्देमाल जप्त करण्यात आले असल्याची माहिती यावेळी रागसुधा आर यांनी दिली आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
कोरोनाचा नवीन व्हेरियंट JN.1 या नव्या व्हायरसची लागण होण्यास राज्यात सुरुवात झाली असून रुग्ण आढळून येत आहेत. या पार्श्वभूमीवर जिल्हा रुग्णालय प्रशासनाकडून तपासण्या सुरू करण्यात आल्या आहेत. परभणीच्या जिल्हा रुग्णालयात एका रुग्णाचा नमुना तपासणीसाठी घेण्यात आला होता. त्याची तपासणी केल्यानंतर तो कोविड पॉझिटिव्ह असल्याचा रिपोर्ट आला आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासन सतर्क झाले. आढळून आलेला हा रुग्ण अंबेजोगाई येथील असल्याची माहिती मिळाली आहे.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9921691008.
वर्षाच्या अखेरीस आणि नूतन वर्ष प्रारंभाच्या पार्श्वभूमीवर अवैध पार्ट्या आयोजित करण्याची शक्यता लक्षात घेता अशा पार्ट्यांवर राज्य उत्पादन शुल्क विभागानं कारवाई करण्यासाठी 4 पथकं तैनात केली असल्याचं प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवले आहे. वर्षाअखेरीस आणि नूतन वर्षाच्या स्वागतासाठी अवैध पार्ट्या, बनावट मद्य वाहतूक, विक्री, बेकायदेशीर परराज्यातील मद्य आयात करणे, अवैध ढाबे, हॉटेल चालवण्यास आळा घालण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून रात्री गस्त, नाकाबंदी आणि तपासणी नाके उभारून कारवाई करण्यात येत असल्याची माहिती देण्यात आली आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
शासनाच्या वतीनं विकसित भारत संकल्प यात्रा मोहीम राज्यभर यशस्वीपणे राबवण्याची प्रक्रिया सुरू असताना या मोहिमेत हलगर्जीपणा केल्यानं सेलू तालुक्यातल्या 5 कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनय मुन यांनी निलंबित केले आहे. 29 डिसेंबर रोजी विकसित भारत संकल्प यात्रा चित्ररथ सेलू तालुक्यातल्या गव्हा या ग्रामपंचायतीमध्ये पोहोचला. मात्र जबाबदारी ठरवून दिलेले संबंधित अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित न राहिल्यानं केंद्र शासनाच्या विविध योजना नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तांत्रिक अडचण निर्माण झाली. कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी संबंधित अंगणवाडी पर्यवेक्षिका, आरोग्यसेवक, शाखा अभियंता, ग्रामसेवक व मुख्याध्यापक या 5 जणांना महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा शिस्त व अपील नियमानुसार मुख्य कार्यकारी अधिकारी विनय मुन यांनी 29 डिसेंबर रोजीच्या आदेशान्वये निलंबित केलं आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
ग्राहकांना मिळणारे हक्क व त्यांचे असलेले कर्तव्य प्रत्येक सुजाण नागरिकांनी जाणून घेणं आजच्या परिस्थितीमध्ये अत्यंत आवश्यक आहे. कारण ग्राहकांची पदोपदी फसवणूक होत आहे व त्यामुळंच आज व्यापक प्रमाणावर राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा होणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे शहराध्यक्ष गोपाळ मंत्री यांनी केलं. तहसील कार्यालयात पुरवठा विभाग व अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या संयुक्त विद्यमानं राष्ट्रीय ग्राहक दिनाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी सय्यद ताजुद्दीन फरीद, गोपाळ मंत्री, मुंजाभाऊ लांडे, सुधाकर चव्हाण, नारायण घनवटे, राजकुमार मुंडे, नायब तहसीलदार अशोक केंद्रे, सुनील कांबळे, सीमा घनवटे, प्रतिमा वाघमारे, नीलावती भुमरे, माणिक बेदरे, मिलिंद रायभोळे आदींची उपस्थिती होती.
तुमच्या आरोग्याची काळजी आम्हाला. भेसळयुक्त तेलापासून कायम दूर रहा. आपल्यासाठी घेऊन आलोय आरोग्यदायी शुद्ध किसान गोल्ड खाद्यतेल. करडई, सूर्यफूल, शेंगदाणा, मोहरी, तीळ आदींचे आमच्याकडे 100% शुद्ध तेल मिळेल. तसेच तेल काढून सुद्धा देण्यात येतील. घरपोच सेवा उपलब्ध आहे. पत्ता सिद्धिविनायक नगर, कारेगाव रोड, परभणी. संपर्क शशिकांत फुलमटे. मोबाईल क्रमांक 9823304295, तर 20431631, 7020431631.
परभणी येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये 19 डिसेंबर रोजी घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय तंत्र प्रदर्शनात परभणीच्या जिजाऊ खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील इलेक्ट्रिशियन ट्रेडचा द्वितीय वर्षातील प्रशिक्षणार्थी बालाजी संजय रेवणवार यानं केलेल्या व्हेरिएबल पॉवर सप्लाय या प्रोजेक्टचा 8वा क्रमांक आला असून त्याची पुढील राज्यस्तरीय तंत्र प्रदर्शनासाठी निवड झाली आहे. या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष रामराव लोहट, सचिव नितीन लोहट, कोषाध्यक्ष उषा मॅडम, प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे, गटनिदेशक सिद्धेश्वर जाधव यांच्यासह शिल्पनिदेशकांनी रेवणवार याचं अभिनंदन केलं आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
परभणीच्या श्री शिवाजी महाविद्यालयात राष्ट्रीय गणित दिनाचं औचित्य साधून विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. हा गणितोत्सव विद्यार्थ्यांच्या उदंड प्रतिसादात संपन्न झाला. यावेळी प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब जाधव, दीपा अग्रवाल, श्रीनिवास केशेट्टी, अप्पाराव डहाळे, नारायण राऊत, सतीश मुंदे, संजय ढवळे, हेमंत जाधव आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Shriram जन्मभूमी तीर्थक्षेत्र पूजित अक्षदा व कलशाचं गुरुवारी जिंतूर शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या यात्रेतील हजारो भाविकांनी श्रीराम नामाच्या जयघोषानं जिंतूर नगरी दणाणून सोडली. 28 डिसेंबर रोजी दुपारी जिंतूर येथील श्रीराम मंदिरातून कलशाचे विधिवत पूजन करत कलश यात्रा काढली. यावेळी विविध वारकरी संस्थांचे प्रवचनकार, कीर्तनकार व छोटे वारकरी सहभागी झाले होते.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
पुरस्कार फक्त सन्मानच नाही तर जबाबदारी देखील वाढवत असतात. भारताचे माजी राष्ट्रपती वैज्ञानिक डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या नावानं मिळालेल्या पुरस्कारामुळे आनंद झाला असून भविष्यातील जबाबदारी आणखी वाढली असल्याची प्रतिक्रिया गंगाखेड येथील सामाजिक कार्यकर्ते पत्रकार गोविंद यादव यांनी व्यक्त केली. आज मुंबईत संपन्न झालेल्या पुरस्कार वितरण सोहळ्यानंतर प्रसारमाध्यमाशी संवाद साधताना ते बोलत होते. समता साहित्य अकादमीच्या वतीनं देण्यात आलेल्या या पुरस्कार समारंभाला मुंबईतल्या डॉक्टर शिरोळकर स्मृती मंदिर सभागृहामध्ये हा कार्यक्रम आज संपन्न झाला. याप्रसंगी माजी खासदार brigadier Sudhir Sawant, doctor Ratanlal Sonagra, doctor Nandkumar Raut, doctor Sneha Deshpande, न्यायमूर्ती संदेश शिरसाट, मनीष वात्सल्य, डॉक्टर DS Tandekar, Nagesh Paithankar आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
बेटी बचाव बेटी पढाव आणि बालविवाहमुक्त परभणी कृती दलाची बैठक नुकतीच संपन्न झाली. बेटी बचाव बेटी पढाव आणि बालविवाहमुक्त परभणीच्या कृती दलाची बैठक परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात नुकतीच संपन्न झाली आहे. यावेळी प्रकल्प संचालिका रश्मी खांडेकर, शिक्षणाधिकारी गणेश शिंदे, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कैलास तिडके, विशाल जाधव, विकास कांबळे, मिलिंद वाघमारे, श्रीमती महाजन आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Manwat Rashtrawadi Congress party Ajit Pawar गटाच्या युवक तालुकाध्यक्षपदी शेख अनवर शेख रुस्तुम यांची युवक जिल्हाध्यक्ष रोहन सामाले यांच्या पत्राद्वारे नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या नियुक्तीचं पत्र जिल्हाध्यक्ष आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या हस्ते 31 डिसेंबर रोजी देण्यात आलं. यावेळी नवनिर्वाचित पदाधिकारी, मानवत तालुक्यातील युवक व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते. शेख अनवर शेख रुस्तुम यांची युवक तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्याचं अभिनंदन करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Dadasaheb Gaikwad यांच्या 51व्या स्मृतिदिनानिमित्त युगांतर फाउंडेशनच्या वतीनं जाणीव जागृती कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी निर्मला वाडे, नामदेव लहाडे, संजीव अडागळे, भीमराव गांधारे, शिवकन्या पोळ, प्रयागबाई हटकर, परमेश्वर जवादे यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी गंगाखेड तालुक्यातल्या धारासूर येथील गुप्तेश्वर मंदिराला आज भेट दिली. यावेळी धारासूरच्या ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांसह उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं. यावेळी जिल्हा प्रशासनातील उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, त्याचबरोबर विज्ञान शाखेतील जिल्हाधिकारी कार्यालयातील सुनील पोटेकर, तहसीलदार शेलार, मंडळाधिकारी कोडगीर याचबरोबर अन्य अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी गावकऱ्यांच्या वतीनं सर्वांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कामाची पाहणी करत वेळेत काम पूर्ण करावं असे आदेश दिले आहेत.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Maharashtra राज्य वाहतूक सुरक्षा अंतर्गत RSP प्रशिक्षण प्राप्त शिक्षक श्री शेख यांनी प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल त्यांचं ज्ञानसाधना प्रतिष्ठानच्या वतीनं सकाळच्या परिपाठामध्ये स्वागत करण्यात आलं. यावेळी संस्थेतील सर्व समन्वयक, विभाग प्रमुख व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.